नमस्कार मित्रांनो, तुमच्या कामाची गोष्ट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण लाडक्या बहिणीबद्दल नवीन अपडेट समोर आलेले आहे, त्याबद्दल जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओ ची माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आज सह्याद्री अतिथीगृह येथे यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी येथील धुणे भांडी करणाऱ्या 20 महिलांनी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. रसिकाश्रय या संस्थेने ही भेट घडवून आणली होती. त्यावेळेस महिलांनी आपले मनोगत मुख्यमंत्र्यापाशी मांडले. ते म्हणले की लाडकी बहीण योजना ही त्यांच्यासाठी फक्त आर्थिक मदत नाही, तर त्यांच्या जगण्याचा एक आधार आहे. आणि लाडक्या बहिणीबद्दल सतत काही गोष्टी समोर येत आहेत की ही योजनेचा भरपूर खर्च व्हायला लागला आहे, शासनावर ह्याचा फार मोठा बोजा होत आहे, इतर योजनेला पैसे पुरत नाहीत, इतर योजना बंद करून इकडे पैसे वळविले जात आहेत, तर ही योजना बंद होणार अशा अफवा पसरल्या जात आहेत. मग त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी आज त्या धुणे भांडी करणाऱ्या 20 महिलांना आश्वासित केलं की लाडकी बहीण ही योजना कधीही बंद होणार नाही. या उलट या योजनेचे जे पैसे मिळते 1,500 रुपये, त्याच्यामध्ये कशा प्रकारे वाढ करता येईल याचा विचार देखील मुख्यमंत्री करत आहेत, असं त्यांनी त्या 20 महिलांना आश्वासित केलं की ही लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. त्यामुळे ह्या ज्या काही चर्चा येत आहेत की लाडकी बहीण बंद होणार, तर ह्या सर्व चर्चा ह्या निरर्थक आहेत. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.